एकदा का कोणता गुन्हा घडला की लवकरात लवकर एफ आय आर रजिस्टर करण्याचे खूप जास्त रूल्स पोलिसांना सांगून ठेवले गेलेले आहेत. आणि एकदा का एफ आय आर रजिस्टर्ड झालं की लगेचच्या लगेच इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं पाहिजे असे ताकीदसुद्धा पोलिसांना देऊन ठेवलेलं आहे. आणि इत्तंभूत अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत की अरेस्ट करताना कोणते रूल्स आहेत, इन्व्हेस्टिगेशन करताना कोणते रूल्स आहेत, साक्षीदार घ्यायचा असेल त्याचे कोणते रूल्स आहेत, पंचनामा करायचा असेल त्याचे कोणते रूल्स आहेत. इतक्या रूल्सच्या ज्या लिस्ट आहेत त्या इत्तंभूत पोलिसांना देऊन ठेवलेल्या आहेत प्रत्येक गोष्टीसाठी. गुन्हा नोंदण्यापासून ते कोर्टापर्यंत जाण्यापर्यंतचे सगळे नियम पोलिसांना सांगून ठेवले गेलेले आहेत. पण एकदा का इन्व्हेस्टिगेशन संपलं किंवा आरोपीला अरेस्ट झाली की चोवीस तासाच्या आत, excluding travelling time. Excluding travelling time म्हणजे काय की खेडेगावात जर गुन्हा झाला असेल आणि तालुका प्लेसमध्ये जर न्यायाधीश असतील तर तिथे जाण्या येण्याचा जो वेळ आहे तो एक्सक्लूड करून चोवीस तास तुम्हाला न्यायालयासमोर हजर करावं लागतं. तुम्ही एकदा जर एक्सक्लुडिंग चोवीस ट्रॅव्हलिंग टाईम म्हणताय ना, म्हणजे येण्या जाण्यामध्ये तुमचे जेवढे काही वेळ लागतोय ते जर तुम्ही एक्सक्लूड करत असाल तर तुम्हाला चोवीस तास कशाला लागतात आरोपीला न्यायालयासमोर हजर करण्यासाठी. ठीक आहे, एक वेळ आपण म्हणू शकतो की इन्व्हेस्टिगेशन करायचं असतं. इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट करण्यासाठी चोवीस तासाची मुदत पुरेशी नसतेच आहे. एकदा का आपण न्यायालयात हजर झालो तर आपण तसे पोलीस कस्टडी घेतो आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी तर घेतच असतो. मग चोवीस तास कशासाठी द्यायचे? नमस्कार, मी advocate Shruti Patwari. तुम्हाला कोर्टाचे प्रोसिडिंग्समध्ये वेळ का लागतो, भारतामध्ये न्याय मिळायला वेळ का लागतो याच्या संदर्भात वेगवेगळी माहिती देते. आजचा आपला विषय असणार आहे जामीन. पोलीस स्टेशनकडून जेवढे काही पटपट कामं करून घेता येतात त्याचे सगळे रूल्स आहेत, पण जेव्हा केस मॅजिस्ट्रेटकडे जाते तेव्हा मात्र चोवीस तास, एक महिना, पंधरा दिवस, दोन महिने, एक वर्ष, पंधरा दिवस, पंधरा वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष, हे सगळं आपण ऐकताना ऐकलेलं आहे. जेव्हा इमर्जन्सी लागू झाली होती तेव्हा इलिगल प्रकारे खूप जास्त डिटेन्शन्स होत होते, म्हणजेच अरेस्ट होत गेल्या होत्या. आणि ह्या अरेस्टमध्येच सगळ्यांनी जे काही रिव्होल्युशन्स झाल्या आणि अरेस्टबद्दलच्या गोष्टी शिथिल करून घेतल्या होत्या. त्याच अनुषंगाने जेव्हा तो काळ तसा होता म्हणून त्यांना बेल द्या, तिथे तो एक रूल तयार झाला. म्हणजेच त्यावेळेला एक असं बोधवाक्य आलं की बाबा bail is an rule and Jail is an exception असा रूल तयार झाला. म्हणजेच बेल ही एक रूल आहे. ठीक आहे, रूल आहे, पण केव्हा रूल होता तो? तेव्हा ती इमर्जन्सी होती. जिथे अनैतिक प्रमाणे पणे इलिगली जर अरेस्ट होत असेल तिथे तुम्ही तो रूल बनवा ना. पण जेन्युनली जिथे खरंच खूप मोठा गुन्हा आहे, जेन्युनली कोणत्या माणसाने इंटेन्शनली काही फ्रॉड केला आहे, कोणत्या स्त्रियांवरच्या अत्याचाराचा कोणता विषय असला किंवा मुलांवरती जर कायद्याच्या विषयी जर कोणता जर गुन्हा घडला असेल, त्याला सुद्धा तुम्ही शिथिलपणे बेल देतात. हे याला काय म्हणलं जातं? एकच वेळेला जेव्हा जास्त रेव्होल्युशन्स झाले अरेस्टबद्दलचे, तेव्हा कायद्याने जसं लिहून ठेवलं की बेल is a rule, तसंच बेल दिल्यानंतर किती महिन्यामध्ये जजमेंट आलं पाहिजे होतं याबद्दल कोर्ट अजूनही सायलेंट असते. एकदा का बेल भेटली की समजा तालुका कोर्टामध्ये बेल भेटली आणि तिथे प्रोसिडिंग्स चालू असेल तर आरोपीला पूर्णपणे माहिती असतं की एकदा मला बेल भेटली तर तालुका कोर्टामध्ये माझे पाच वर्ष जातात, सेशन्स कोर्टामध्ये माझे पाच वर्ष जातात, हायकोर्टामध्ये माझे पाच वर्ष जातात आणि सुप्रीम कोर्टामध्ये माझे पाच वर्ष जातात. हे आरोपीला खूप चांगल्या प्रकारे माहिती झालेलं आहे. आपल्या भारताच्या कायद्यामध्ये प्रत्येक वेळेला फक्त अक्युजला प्रोटेक्शन आहे. अगदी एफ आय आर फाडल्यापासनं ते पूर्ण प्रोसिडिंग होईपर्यंत आणि जजमेंटला जेव्हा केस येते तेव्हा जर तो कमी वयाचा असला, तेव्हा ती स्त्री असली, तेव्हा तो वयोवृद्ध असला, तेव्हा सुद्धा शिक्षेमध्ये शिथिलता दिली जाते. मग प्रत्येक गोष्ट जर तुम्हाला आरोपीसाठी लिहून ठेवायचं असेल तर मग विक्टीमसाठी म्हणजेच पीडित व्यक्तीसाठी आपण कधी काय लिहून ठेवायचंय याचाही थोडासा विचार केला पाहिजे. तो काळ होता तो ब्रिटिशांचा होता. ते कायदे जे बनले होते ते ब्रिटिशांनी बनवले होते. कायदा हा फक्त नाव जर समोरचं बदललं, क्रिमिनल प्रोसिजर कोड आहे किंवा I P C आहे, त्याला बदलून भारतीय न्याय संस्थेचं नुसतं नाव बदलल्यानं कायदा बदलणार आहे का? नाही. कायदा कधी बदलणार आहे? जेव्हा आपण हा विचार करू की ते ब्रिटिशांनी बनवलेला कायदा होता, आता आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आता आपण लोकांचा विचार करू शकतो, आपण कॉन्सेप्ट आपल्या बदलू शकतो. कुठवर आरोपीचा आरोप सिद्ध होईपर्यंत आपण त्याला आरोपी म्हणायचं नाहीये. आणि ह्या सगळ्या गोंधळामध्ये होतं काय, तर बर्डन ऑफ प्रूफ म्हणजेच सिद्ध करण्याची जी जबाबदारी आहे ती अप्लिकंटची असते. म्हणजेच ज्या व्यक्तीला ह्या व्यक्तीनं इजा पोहोचवलेली आहे त्यांनी ती इजा कशी पोहोचवलेली आहे हे सुद्धा याच व्यक्तीला सिद्ध करावं लागतं. उलट या व्यक्तीनं हे सिद्ध केलं पाहिजे की ही इजा मी नाही पोहोचवलेली. पण बर्डन ऑफ प्रूफ आपल्या भारतामध्ये नेहमी विक्टीमकडेच असतं. म्हणजेच जी व्यक्ती ज्याला त्रास झालेला आहे, जी पीडित व्यक्ती आहे, त्या व्यक्तीलाच ते प्रूव्ह करावं लागतं की त्याने गुन्हा केलेला आहे. त्याला रिक्विजिट कोर्टामध्ये फी भरावी लागते, त्याला रिक्विजिट लाखोच्या रकमेची फी त्या वकिलाला द्यावी लागते. त्याला साक्षीदारांच्या हातापाया पडावं लागतं की बाबा तू कोर्टापर्यंत ये आणि मला न्याय मिळवून दे. त्यालाच सगळ्या गोष्टी उचलून कराव्या लागतात. त्याचा कुठल्याही बाजूनं विचार केला जात नाही. आणि वास्तविक पाहिलं तर अरेस्ट झाल्याचे चोवीस तासाच्या आत बेल दिली जाते. ठीक आहे, चला पीटी ऑफेन्सेस आहेत, छोटे छोटे गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला बेल भेटते हे पाहताना आपण ठीक म्हणू शकतो. पण नॉन बेलेबल ऑफेन्सेस आहेत, बलात्कारासारखे ऑफेन्सेस आहेत, खुनं आहेत, दरोडे आहेत, फ्रॉड्स आहेत, अशा गुन्ह्यांमध्ये सुद्धा अगदी लहान मुलांच्या शी रिलेटेड जे गुन्हे आहेत या अशा केसेसमध्ये सुद्धा आपण कितीतरी वेळा आरोपीला बेल मिळताना म्हणजेच जामीन मिळताना पाहते आणि हे खूप दुर्दैवी आहे. कारण आपल्या भारताची न्याय प्रणाली ही फक्त तात्पुरत्या रिलीफचा विचार करते. आता सध्या जर कोणत्या व्यक्तीला डांबून ठेवलं तर त्याच्या अगेन्स्ट खूप लोक उभं राहू शकतात, म्हणून बेल सोपी करून ठेवली. पण पीडितेबद्दल कुणीही बोलणार नाही हे कायद्याला माहिती आहे. म्हणून दुसरा जेव्हा मुद्दा येतो ते म्हणजे बेल बॉन्ड्सचा. आपण कधी व्यवस्थित जर तुम्ही वाचला तर बेल बॉन्डमध्ये कोणत्या कोणत्या अटी लिहून ठेवलेल्या असतात की मी कधीच माझ्या जे पुरावे आहेत त्याच्याशी मी कधीच टॅम्परिंग करणार नाही. कसं टॅम्परिंग करणार आहे? तुला बेल भेटतेच तेव्हा जेव्हा तुझी इन्व्हेस्टिगेशन संपते ना, मग तू त्या एव्हिडन्ससोबत टॅम्परिंग करण्याचा विषयच येत नाही. दुसरी दुसरी अट असते की मी साक्षीदाराला कधीच धमक्या देणार नाही. धमक्या जरी दिल्या तरी त्याची साक्ष ऑलरेडी स्टेटमेंट्स त्याचे घेऊन ठेवलेले आहेत ना, जास्तीत जास्त तो काय करू शकतो की साक्षीदारांना तिथे जाऊन, आणि असं कोणता बॉन्ड आहे ज्याच्यामध्ये असं त्या व्यक्तीला आपण रिस्ट्रिक्ट करू शकतो. आपण आत्ताच एक केस पाहिली की बेल भेटल्या भेटल्या त्या पीडितेच्या घराच्या समोर तो व्यक्ती बँड वाजवून त्याच्या घरी जात होता. म्हणजे ह्या लोकांना खरंच या गोष्टीची भीती आहे का नाहीये? कारण का बरं आहे त्याचं मी आका उत्तरही तुम्हाला सांगते की त्याची बेलची तिसरी कंडिशन ही आहे की मी भारत सोडून किंवा स्टेट सोडून कुठलेच बाहेरच्या देशात जाणार नाही किंवा बाहेर जाणार नाही, केस जोवर चालू आहे तोवर. त्याला जायची गरजच नाहीये ना. एक वेळा सेशन कोर्टा एक वेळा तालुका कोर्टात केस सुरू झाली म्हणल्यासारखं पाच वर्ष, सेशन कोर्टात पाच वर्ष, वरच्या कोर्टात पाच वर्ष, सुप्रीम कोर्टात पाच वर्ष, वीस वर्ष तो जेलमध्ये जाणारच नाहीये हे त्याला जर हमी असेल तर तो कशाला कुठे जाणार आहे? त्याला गरजच नाहीये पळून जायची. तो भारतातच खूप सेफ आहे, फक्त आपल्या या कायद्यांमुळे. म्हणूनच लक्षात घ्या, जेव्हा आपण बेल देतो, बेल जी सोपी करून ठेवलेली आहे ती अशा लोकांसाठी सोपी करून ठेवा ज्यांना इलिगली डिटेन करण्यात आलेलं आहे. हेबियस कॉर्पस सारख्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्ट बसलेला आहे तिथे त्या पोलिसांना उत्तरं देण्यासाठी की बाबा हे हेबियस कॉर्पसमध्ये इलिगली डिटेन्शन तुमचं का झालंय की bring the body in front of the court.
तिथे सुप्रीम कोर्ट आहे त्यांना काठी मारायला. तुम्ही तुमचं काम आहे कायद्याचं वर्चस्व समाजामध्ये किती जास्त करू शकतो तेवढं जास्तीत जास्त करू शकतो पसरवण्याचं. पण जर तुम्ही बेलसारख्या गोष्टी आणि प्रोसिडिंग्ससारख्या गोष्टी जर इतक्या लांबणीला नेत असताल तर समाजामध्ये लहानातलं लहान लेकरूसुद्धा आज वकील रस्त्यावर दिसला तर हसतं, पोलीस रस्त्यावर दिसला तर त्याची मजाक करतात. कारण हेच आहे, कारण आपण आपल्या जनतेला व्यवस्थित न्याय मिळवून नाही देऊ शकत आहोत. कारण हे आहे की आपल्याला इतक्या गोष्टी मिक्सअप झालेल्या आहेत, सगळ्या एक एकत्रित मिक्स झालेल्या आहेत. कोणता गुन्हा जर झाला किंवा वाद उत्पन्नाचा दावा दाखल करण्याचा वाद उत्पन्नाचा जर कारण घडलं तर तुम्हाला विदिन एक वर्षात किंवा दोन वर्षात, तीन वर्षात असे लिमिटेशन्स लिहून ठेवल्या गेलेले आहेत. प्रत्येक लिमिटेशन ॲक्टमध्ये सगळ्या गोष्टीसाठी एक काळ लिहून ठेवलेला आहे. पण कायदा किंवा कायदे बनवणारे किंवा हे जे वरच्या लेवलला बसलेले जी लोक आहेत त्यांनी कधीच जजेससाठी म्हणजेच जजेसची लिमिटेशन्स कधीच ठरली गेली नाही आहे की बेल भेटली तर सहा महिन्यामध्ये जजमेंट दिलं पाहिजे किंवा एफ आय आर दाखल झाल्याच्या एक वर्षामध्ये जजमेंट दिलं पाहिजे किंवा आता फास्ट ट्रॅक कोर्ट्सचं जे काही हे आले पण त्या पण खूप कमी केसेस आहेत ज्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट्स चालू असतात. ते पण वरचं प्रेशर असलं तेव्हाच ते फास्ट ट्रॅक कोर्टवरती जातात. मग प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गुन्हा, कोणता गुन्हा पीटी असतो, पीटी ऑफेन्सेस आपण म्हणतो किंवा बेलेबल ऑफेन्स आपण म्हणतो. रस्त्यावरती जाता जाता जर कुणी आपल्या थोबाडीत मारली किंवा रस्त्यावर जाता जाता एका मुलीची छेड काढली, हे गुन्हे तुमच्या देशानं खूप छोटे आहेत, पण ज्या व्यक्तीची छेड काढलेली आहे, ज्या मुलीची छेड काढलेली आहे, तिच्या मानसिकतेचा किती किती तिला तो त्रास होऊ शकतो, हे त्रास आपण आपल्या शब्दामध्ये नाही सांगू शकत. लक्षात घ्या, तीन दिवसापेक्षा जास्त जर आपल्याला कुणी विचारलं की चा चार दिवसा पहिले पूर्ण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ते तू काय काय केलेलं आहेस हे सांग, तर लक्षात घ्या आपण दोन दिवस लक्षात ठेवू शकतो. तिसऱ्या दिवशी ते धुंदलं होतं, पाचव्या दिवशी त्याचं न पन्नास टक्के संपतात आणि दहाव्या दिवशी आपण पूर्णपणे विसरून जातो की तिथं काय झालं होतं. अशा प्रकार असताना सुद्धा जर तुम्ही साक्षीदाराकडनं दहा दहा वर्षानंतर जर त्याची क्रॉस घेत असाल आणि क्रॉस घेतल्यानंतर त्याचं कॅरेक्टर असॅसिनेशन करत असाल तर तो व्यक्ती काय उत्तर देईल आणि तो त्याच्या त्या उत्तरावर जर तुम्ही जजमेंट देत असाल तर आपल्या देशामध्ये आपण किती न्याय देतोय, कसा न्याय देतोय आणि खरंच आपण न्याय देतोय का, याचा विचार करायची वेळ आलेली आहे. खरंच विचार करा.